नमस्कार, मी प्रदीप जाधव. तुम्ही पाहत आहात Aawaj vanchit bahujanancha. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर प्रेरित होऊन वंचित बहुजन युवा आघाडीमध्ये राहुरी तालुक्यातील धामोरी ग्रामपंचायतचे राष्ट्रवादीचे विद्यमान उपसरपंच नितीन भाऊ कदम व त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचा व मराठा बांधवांचा जाहीर पक्ष प्रवेश VBA जिल्हा अध्यक्ष प्रवीण भाऊ आल्हाट यांच्या नेतृत्वामध्ये घेण्यात आला. प्रमुख उपस्थिती जिल्हा महासचिव सुनीलजी वाघमारे, जिल्हा उपाध्यक्ष बबलूभाऊ पगारे, जिल्हा उपाध्यक्ष कमलभाई शेख, राहुरी तालुका अध्यक्ष संतोषभाऊ चोळके, शिर्डी शहराध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, प्रसिद्धी प्रमुख विलासजी आहिरे, जिल्हा नेते आकाशभाऊ दिवे, राहुरी शहराध्यक्ष इम्रानभाई शेख, सामाजिक कार्यकर्ते सचिनभाऊ साळवे व पत्रकार बंधू साळवे साहेब व परदेशी साहेब व सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, वंचित बहुजन आघाडीचा.
आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.